सर्वोच्च न्यायालयानं केंद्र सरकारला फाशीच्या जागी lethal injection सारख्या मानवीय पर्यायांचा विचार करण्यास सांगितलंय. ऋषी मल्होत्रा यांच्या या याचिकेनं यावरती संवैधानिक चर्चा सुरू झाली आहे. सर्वोच्च न्यायालयानं फाशीच्या शिक्षेसंदर्भात केंद्र सरकारच्या विचारांवरती कठोर टिप्पणी केलेली आहे. कोर्टानं असं म्हटलंय की सरकारनं काळानुसार आता बदलायला हवं, मात्र बदलायला सरकार तयार नाहीये. जगातील अनेक देशांनी आता अधिक मानवीय पद्धतीचा वापर करण्यास सुरुवात केलेली आहे आणि फाशी ऐवजी इंजेक्शनचा वापर किंवा पर्याय का नको असं म्हटलंय. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे यांच्याकडनं. रामराजे, काय नेमकं सर्वोच्च न्यायालयाचं म्हणणं आहे?
बिलकुल ही याचिका दाखल करण्यात आलेली आहे आणि याचिकाकर्त्याचं हेच म्हणणं आहे की फाशीच्या ऐवजी आता इंजेक्शनचा वापर करावा, कारण ज्याला फाशी दिली जाते तर त्याचा मृत्यू, त्याचे शेवटचे क्षण जे आहेत ते त्रासदायक नसावे आणि फाशी ही जी प्रक्रिया आहे ती अतिशय वेळखाऊ असणार आहे आणि त्रासदायक असणार आहे. त्यामुळे यामधून कायद्याची मुक्तता करण्यासाठी अशा प्रकारचे इंजेक्शनचा वापर करता यावा. यापूर्वी अनेक देशामध्ये इंजेक्शनचा वापर करण्यात आलेला आहे आणि फाशी ही शिक्षा बंद करण्यात आलेली आहे. तर दुसरीकडे भारतीय संहितेमध्ये सुद्धा अशा प्रकारचे इंजेक्शन देऊन देण्याची प्रक्रिया जी आहे ती आहे. तर त्यामुळे ही सार्वजनिक प्रक्रिया करावी आणि जे नियम आहे फाशीचे त्याच्यामध्ये बदल करायला पाहिजेत. आता हे पाहावं लागेल की सरकार याच्यावर काय रिॲक्ट करते, उत्तर देते, कारण फाशी हा भीतीचा प्रकार आहे आणि त्यामुळं इंजेक्शन देणं की फाशी देणं असा निर्णय जो आहे तो आता सरकारला त्या संदर्भामध्ये निर्णय घ्यायचा आहे आणि जर त्यामध्ये बदल करायचा असेल तर संसदेमध्ये या संदर्भामध्ये विधेयक आणून एक बदल करणं आवश्यक असणार आहे. त्यामुळे बघावं लागेल की नेमकं सरकारची आता काय प्रतिक्रिया असणार आहे.
नक्कीच, आणि त्यामुळे आता याच संदर्भात नेमका निर्णय काय घेतला जातो आणि हा जो इंजेक्शन सारखा पर्याय आहे त्याचा अवलंब येत्या काळामध्ये खरंच होणार का हे पाहावं लागेल.